नमस्ते, आज मी बनवणार आहे टमाट्याचे पापड. हे टमाटे मी 4 घेतलेले आहे. टमाटे गावरान आहेत. 2 बटाटे आहेत, त्यावरचं कवर काढून घेतलेलं आहे. आता यांना असं कट करून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बटाटा पण असं कट करून दोन्ही एकत्र मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बस. अशा प्रकारे मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता चाळणीतून ह्याला गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे चाळणीतून. असा ती चोथा आहे ती काढून बाजूला काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे निघालेला आहे. सुरू केलेला आहे. आता ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं यात पाणी टाकायचं आहे. नमक आहे, चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. काश्मीरी तिखट आहे हे, ते टाकून घ्यायचं आहे. आता 20 मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे. बीच बीचमध्ये असं हलवत राहायचं आहे. काश्मीरी तिखटनं कलर येतो ह्याला. 15 मिनिट झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण थोडंसं ओवा टाकायचा आहे. 1 चमच तीळ टाकायची आहे. 1 चमच जिरा टाकायचा आहे. आणखीन 5 मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे. झालेले आहेत, अशा प्रकारे झालेला आहे मेन कापड. आणि त्यावरती असं थोडंसं तेल लावून घ्यायचं. अशा प्रकारे टाकून घ्यायचं. सगळे अशा प्रकारे टाकून घ्यायचं. त्यामध्ये पण ह्याला सुकवू शकता किंवा उन्हामध्ये पण सुकवू शकता. 2 दिवस सुकवल्यानंतर टमाट्याचे पापड आपले रेडी आहेत. अशा प्रकारे झालेले आहेत, मस्त पातळ पातळ. तर नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.